शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भातली सुनावणी विधानसभा अध्यक्षांसमोर संपलेली आहे आणि विधानसभा अध्यक्ष दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत या संदर्भातला निकाल देतील असं त्यांनी सुप्रीम कोर्टाला वचन दिलंय. अध्यक्षांचा निकाल तयार होईल, पण तोपर्यंत हा निकाल काय असेल या संदर्भामध्ये तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. पण त्याहूनही महत्त्वाचं, जर हा निकाल शिंदेंच्या विरोधात गेला तर भारतीय जनता पार्टीची स्ट्रॅटेजी काय असेल? कारण शेवटी हे सगळं प्रकरण सुरू झालं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा हात आपण अजिबातच नाकारू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचं समर्थन नसतं तर eknath shinde यांनी चाळीस आमदारांना बरोबर घेऊन जे बंड केलं ते बंड केलंच नसतं, ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्याने eknath shinde मुख्यमंत्री म्हणून गेले दीड वर्ष कामही करतायत आणि आता त्यांच्या सरकारमध्ये अजित पवारही सामील झालेत, पण तरीही एकनाथ शिंदेंची खुर्ची अजूनही बळकट आहे. पण जर निकाल विरोधात गेला तर भारतीय जनता पार्टीचा प्लॅन बी आणि प्लॅन सी काय असू शकतो याबद्दल मला चर्चा करायची आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. ही चर्चा करण्यापूर्वी म्हणजे भारतीय जनता पार्टीचा प्लॅन बी प्लॅन सी काय असेल ही चर्चा करण्यापूर्वी निकाल काय लागू शकतो हे जरा थोडक्यात आपण आधी समजून घेऊया. भाजप कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा प्लॅन बी आणि प्लॅन सी तयार असतो, कारण शेवटी यामध्ये टेक्निकल मुद्दे आहेत, यामध्ये कायद्याचे मुद्दे आहेत आणि अध्यक्षांचा निकाल काय लागू शकतो याचा साधारण अंदाज जरी भारतीय जनता पार्टीला असेल तरी सुद्धा उद्या सुप्रीम कोर्टात हे प्रकरण जाणार आणि सुप्रीम कोर्टामधला निकाल काय असू शकतो याची पूर्ण गॅरंटी भारतीय जनता पार्टी घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना प्लॅन बी प्लॅन सी या दोन्ही गोष्टी तयार करायला लागतील. त्याचबरोबर पब्लिक परसेप्शन यातनं काय होऊ शकतं याचाही विचार भाजपला कुठेतरी करावा लागणार आहे, कारण या सगळ्यामध्ये भाजपच्या इमेजला सुद्धा धक्का लागू शकतो याची पूर्ण कल्पना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आहे. तर आपण सुरुवात करूया की निकाल काय लागू शकतो. निकाल खरं तर बघायला गेलं तर दोन निकाल लागले, दोनपैकी एकच निकाल लागला पाहिजे. एक, उद्धव ठाकरेंची जी प्ली आहे की uddhav thackeray म्हणजेच शिवसेना राजकीय पक्ष होता आणि शिवसेना जो राजकीय पक्ष आहे, पॉलिटिकल पार्टी आहे, ती उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती जून दोन हजार बावीसमध्ये. ही ही जी त्यांचं आर्ग्युमेंट होतं शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या वकिलांचं, ते आर्ग्युमेंट जर rahul narvekar यांनी मान्य केलं तर साहजिकच आहे एकनाथ शिंदेसहित त्यांच्याबरोबर सुरत आणि नंतर गुवाहाटीला निघून गेलेले आमदार हे डिस्क्वालिफाय होतील. uddhav thackeray गटाकडनं काढण्यात आलेला व्हिप मान्य नाही केला, म्हणजे शिवसेना त्यावेळच्या ओरिजिनल शिवसेनेने काढलेला व्हिप मान्य नाही केला म्हणून उरलेले आमदार सुद्धा एकामागून एक डिस्क्वालिफाय करावे लागतील. त्यातले काही आमदार म्हणतात की आम्हाला व्हिप मिळालेला नाहीये, हे जरी मान्य केलं तरी eknath shinde यांच्यावरती कारवाई होऊ शकेल जर मुळात ही गोष्ट rahul narvekar यांनी मान्य केली की शिवसेना राजकीय पक्ष हा उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होता आणि राजकीय पक्षाकडनं जे आदेश देण्यात येत होते ते म्हणजे उद्धव ठाकरेंकडनं देण्यात येत असलेले आदेश होते. शिवसेनेचं पॉलिटिकल स्ट्रक्चर, शिवसेनेचं ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर यामध्ये पक्षप्रमुख आणि uddhav thackeray यांच्याकडे सर्वोच्च अधिकार होते, त्यामुळे त्यांचा अधिकार, त्यांचा आदेश म्हणजेच पक्षाचा आदेश, ही गोष्ट जर rahul narvekarांनी मान्य केली तर uddhav thackerayंसाठी मोठा विजय ठरेल आणि एकनाथ शिंदेसहित सगळे आमदार डिस्क्वालिफाय होऊ शकतात. जर अशी परिस्थिती झाली तर भारतीय जनता पार्टीकडे दोन ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन साहजिकच आहे, एकनाथ शिंदे यांना राजीनामा द्यावा लागेल. पण असं म्हटलं जात आहे की एकनाथ शिंदे यांना पुन्हा शपथ देता येईल का याच्याबद्दलचा विचार नक्कीच भारतीय जनता पार्टीने करून ठेवला. यापूर्वी जयललितांच्या केसमध्ये ही गोष्ट घडलेली आहे, पण त्यांच्या विरुद्ध करप्शनचे चार्जेस असल्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या इंटरव्हेन्शन नंतर त्यांना पुन्हा शपथ घेता आली होती, त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. पण शिंदेंच्या बाबतीत मात्र उरलेला कार्यकाळ शिंदे पूर्ण कर, कर, करतील याची तयारी ही भारतीय जनता पार्टीने ठेवली आहे. कारण जर तसं नाही झालं तर भारतीय जनता पार्टीसाठी हा मोठा लॉस ऑफ फेस ठरेल. कारण भारतीय जनता पार्टीने पहिल्यापासून सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे हेच पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत आमचे फेस असू शकतात. दुसरीकडे अजित पवार गटाकडनं सतत म्हटलं जातंय की हा निकाल लागल्यानंतर अजित पवार कदाचित मुख्यमंत्री होऊ शकतात, तर त्याची शक्यता फार कमी आहे. कारण जो निकाल, ज्या पद्धतीचा निकाल rahul narvekar शिवसेनेच्या बाबतीत लावतील त्याच पद्धतीचा निकाल हा अजित पवार गटाच्या बाबतीत सुद्धा लावावा लागणार आहे आणि म्हणजे एन सी पीच्या केसच्या बाबतीत सुद्धा लावावा लागणार आहे. आणि तुम्हाला आठवत असेल तर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत ओरिजिनल डेडलाईननुसार त्यांना शिवसेनेच्या बाबतीतला निकाल द्यायचा होता आणि महिन्याभरामध्ये पुढच्या म्हणजे जानेवारी महिन्याच्या अंतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतला निकाल सुद्धा त्यांना द्यायचा होता. यामुळे जो निकाल या बाबतीत तोच निकाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा लागू शकतो, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. त्यामुळे अजित पवार मुख्यमंत्री होतील याची शक्यता फार कमी आहे. दुसरा ऑप्शन भारतीय जनता पार्टीने विचार केलेला होता की विधानसभाच बरखास्त करायची का, पण जर एकनाथ शिंदे डिस्क्वालिफाय झाले तर बरखास्त करण्याची एक मुभा जी आहे मुख्यमंत्र्यांकडनं त्या पद्धतीचं हे पाठवणं ह्याची शक्यता सुद्धा फार कमी राहते. या, या गोष्टीमध्ये राज्यपालांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते आणि टेक्निकली ती गोष्ट होऊ शकते, पण तरीसुद्धा राजकीयदृष्ट्या सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी त्या गोष्टीसाठी तयार आहे का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण त्याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यातच तुम्हाला आठवत असेल तर राम मंदिर चं पुन काय त्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा आणि इतर एक फार मोठा कार्यक्रम हा केंद्र सरकारकडनं भारतीय जनता पार्टीकडनं ठेवण्यात आलेला आहे आणि पंतप्रधान मोदी स्वतः स्वतः अयोध्येला जाणार आहेत, त्यांच्या राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा प्रश्नावरनं गडबड व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांच्याकडनं होणार नाही. त्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढ्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सुप्रीम कोर्टाकडनं अध्यक्षांच्या निर्णयावरती स्टे आणता येईल का याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीला करावा लागेल. ऑप्शन नंबर दोन, जर rahul narvekar यांनी असा निर्णय दिला की एकनाथ शिंदेचे आमदार डिस्क्वालिफाय होऊ शकत नाहीत, कारण uddhav thackeray यांच्याकडून किंवा त्यांच्या बाजूने जी बाजू मांडली गेली त्यामध्ये राजकीय पक्ष कोणाचा ही गोष्ट जरी स्पष्ट झाली तरी राजकीय पक्ष म्हणजे नक्की कोण, उद्धव ठाकरेंचा आदेश, राष्ट्रीय कार्यकारिणीचा आदेश, कुठल्या मीटिंगमधनं काढलेला आदेश, कारण शेवटी राजकीय पक्षाला ते आदेश द्यावा लागते लागेल, राजकीय पक्षाकडनं त्या व्हिपची अपॉइंटमेंट करावं लागेल, याच्याबद्दल क्लॅरिटी नसल्यामुळे मी या संदर्भामध्ये हा निर्णय देऊ शकत नाही की जे निर्णय देण्यात आलेले होते ते शिवसेना राजकीय पक्षाकडनं आलेलेच निर्णय होते. या संदर्भात जे आदेश देण्यात आलेले होते एकनाथ शिंदेच्या विरोधात, एकनाथ शिंदेना हटवण्यापासून सगळ्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये राजकीय पक्षाची संकल्पना ही म्हणजेच uddhav thackeray पक्षप्रमुख हीच राजकीय पक्षाची संकल्पना आहे, हेच त्यांच्या राजकीय पक्षाचं स्ट्रक्चर होतं, याची क्लॅरिटी नाही मिळालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही एकनाथ शिंदेना बरखास्त करू शकत नाही, तो व्हिप लागू होत नाही, त्यांनी पक्षांत पक्षाच्या विरोधात काम केलं असं त्याच्यामधनं दिसत नाही. असा जर निकाल rahul narvekar यांनी दिला तर मात्र सुंठी वाचून खोकलाच गेला, कारण मग भारतीय जनता पार्टीला कुठलाही प्लॅन बी किंवा सी ऑप्शन वापरायची काही गरजच राहिलेली नाहीये, हा मुद्दा त्याच्यामध्ये स्पष्ट होतो. पण शेवटी तिसरा एक ऑप्शन त्याच्यामध्ये राहतो. जर rahul narvekar यांनी शिवसेनेची चं ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर याच्याबद्दल कुठलीही क्लॅरिटी नव्हती, दोन हजार अठराची घटना याच्यामध्ये कुठली क्लॅरिटी देत नाही, दोन हजार अठराच्या घटनेबद्दल भले सुप्रीम कोर्टाने घटनापीठाने सांगितलं असेल की अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन कमिशनकडे त्यावेळेस जी घटना अस्तित्वात होती त्या घटनेचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे, पण तरीसुद्धा जर rahul narvekar यांना वाटलं की याची क्लॅरिटी कुठल्याही बाजूने येत नाहीये, राजकीय पक्ष म्हणून नक्की कोण तो पक्ष चालवत होता याची क्लॅरिटी येत नाहीये, म्हणजे एकनाथ शिंदेचा गट चालवत होता, राष्ट्रीय कार्यकारिणी चालवत होती का uddhav thackeray चालवत होते, याची क्लॅरिटी नसल्यामुळे कुठल्याही गटाला कुठल्याही आमदाराला बरखास्त करता येत नाहीये. अशी जर भूमिका rahul narvekar यांनी घेतली, म्हणजे नरोवा कुंजरोवा अशा पद्धतीची भूमिका जर त्यांनी घेतली तर मात्र हे प्रकरण सुप्रीम कोर्टात जाईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भामध्ये जर ताबडतोब निकाल लागला तर मात्र भारतीय जनता पार्टीसमोर आणि एकनाथ शिंदेसमोर एक मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशा परिस्थितीत, कारण शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याला एक दोन महिन्याचा वेळ लागू शकतो. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्याला स्टे आणायला कदाचित जास्त वेळ लागणार नाही, पण त्याच्याबद्दल जर निकाल सुप्रीम कोर्टाने लवकरात लवकर दिला, लोकसभा निवडणुकीच्या आधी दिला, तर मात्र भारतीय जनता पार्टीसाठी पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो. कारण त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण हे म्हणजे लोकांमधलं जनभावना एका पद्धतीने या संदर्भात कुठेतरी वेगळी वेगळा विचार करू शकते का याचा विचार नक्कीच पक्षाचे नेते करतायत आणि त्या परिस्थितीत मात्र महाराष्ट्र सरकार बरखास्त करता येईल का याचा विचार नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं चालू आहे.
थोडक्यात काय तर rahul narvekar यांचा निर्णय हा अत्यंत ऐतिहासिक ठरणार आहे, फक्त महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं नाही तर पूर्ण देशाच्या दृष्टिकोनातनं. त्यातनं अनेक अनुत्तरित प्रश्नांना उत्तरं मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदाच असं घडतंय की विधानसभा अध्यक्षांना हे प्राथमिकदृष्ट्या का होईना पण ठरवावं लागतंय की अशा परिस्थितीमध्ये मूळ राजकीय पक्ष कोणाचा आहे, राजकीय पक्षामधनं व्हिप कोण काढू शकतं, आणि सगळ्यात महत्त्वाचं पक्षांतरबंदी कायद्याला काही दात राहिले आहेत का. आणि या निर्णयातनं जर ही गोष्ट स्पष्ट झाली की पक्षांतरबंदी कायदा असून सुद्धा अशा पद्धतीचं तुम्ही एका पक्षात म्हणजे पक्ष फोडून सरकार स्थापन करू शकता किंवा त्या पक्षावरती क्लेम स्थापन करू शकता, विधानसभेतल्या आमदारांच्या बहुमताच्या जोरावरती जास्त आमदार तुमच्याकडे असतील तर त्या जोरावरती पक्ष ताब्यात घेऊ शकता, तर देशामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी होणं फार सोपं होऊन जाईल. त्यामुळे या तिन्ही पातळींवरती जर आपण विचार केला तर rahul narvekar यांचा निकाल हा फक्त महाराष्ट्राची नाही तर देशातल्या इतर राज्यातल्या सरकारांच्या बाबतीत काय होऊ शकतं याची दिशा सुद्धा ठरवणार आहे आणि त्यावरतीच भारतीय जनता पार्टीची पुढची स्ट्रॅटेजी सुद्धा अवलंबून असणार आहे. ही गोष्ट आपण विसरता कामा नये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.